नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष, माजी जलसंपदा मंत्री, आमचे नेते जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज तसेच राष्ट्रवादी युवक शरदचंद्र पवार काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्वर्गीय घनश्याम शेठ बजाज चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आज पाच श्रवण यंत्रे रुग्णांना मोफत वाटप करण्यात आली. गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या सहयोगाने गरजू आणि गरीब रुग्णांना रुग्णसेवा देण्यात येते. या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील लाखो रुग्णांना आरोग्य सेवेचा लाभ संजय बजाज यांच्यामुळे मिळत आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सचिन जगदाळे, सांगली शहर अध्यक्ष सागर घोडके, महालिंग हेगडे, राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल तथा राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण समिती शरदचंद्र पवार सांगलीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आरोग्यदूत उमर गवंडी, राष्ट्रवादी रिक्षा संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ पाटील, युसुफ जमादार, रोहित आठवले आदी उपस्थित होते. यावेळी सदर कामाचा पाठपुरावा आरोग्यदूत उमर गवंडी, रोहित आठवले, निलेश शहा यांनी केला. यावेळी महालिंग हेगडे, शहर जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल.